जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कमरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याओ मामा दोन रुपये द्याओ. इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना दोन रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो. दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे वा दस रुपये दिला मामू ने, दस रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ दोन रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, दोन रुपये देतो का भाऊ?
मावशी देता का दोन रुपये? देता का माय? ओ बाबा, देता का माय दोन रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, दोन रुपये द्या ना साहेब. ए आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. अरे भाऊ, इंजिनियरला द्यायचे बा आपल्याला दोन दोन रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. माय देतो का माय दोन रुपये? आहे आई देवा माय दोन रुपये इंजिनियर घरकुलाला माय. तू कशाचं काम घेऊन आली माय? पगार चाललाय उराली, पैसे दिले का? पैसे मागू राहिलं का? आणि चाल मी देतो, चालू बाबा. बाबा दोन रुपये देतो का इंजिनियरला? विभागीय आयुक्ताला, सीओला दोन रुपये देतो का बाबा? घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करते का बाबा? दे ना बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडामोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे. हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ. काय देतं का माय दोन रुपये? घरकुलाला पैसे देतं का माय? देतं का बाबा दोन रुपये देतं का घरकुलाला? दोन रुपये देतं का बाबा? नाही का बाबा? पळवलंय सगळे, पळवलं.
बाय बाय.
कुठं पळाले?
ओ भाऊ, बाय चला.
हो, कुठं गेले?
आले नाही ना
काहून अजून
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही? सर देता का दोन रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले पंचवीस हजार रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये द्या सर, द्या द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला, गरीबांच्या द्या हो सर, पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला द्या हो सर, तुम्ही द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबाला शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये, द्या हो भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. ओ भाई सर, सर सर दोन रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का दोन रुपये? द्या हो मॅडम. सर देता का दोन रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का कोणी?
नाही साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर.
तुम्ही द्या सर दोन दोन रुपये सर, दोन दोन रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, दोन रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर दोन रुपये. मॅडम द्या दोन रुपये. सर सर द्या की दोन रुपये सर. सर सर साहेब नाही ना सर मध्ये सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर दोन रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्मिटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर दोन रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही यायचं
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या सर, द्या सर दोन रुपये द्या सर.
ते आंदोलन आम्हाला मान्य
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो दोन रुपये.
ए मंगेश, बस.
सर इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर दोन रुपये.
बस बस बस, चल.
सर इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार देऊन टाकली. तक्रार दिली सर, काही फरक पडला सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
दारात का थांबलं?
सर दोन रुपये.
ए, बाहेर चला बरं बाहेर चल.
चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला. नाही सर कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर पंचवीस हजार द्या म्हणते, चेक नाही काढत नाही म्हणते ना सर.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर दोन रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बरं तू, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची,
पैसे मागू राहिले सर.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
जे मागत असतील त्यांची. चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या मागण्या आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हा
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हा
आता म्हणते वीस मिनिटच लागते, वीस मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती शेतकरी?
दहा बारा शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू ती कंप्लेंट दिली वरिष्ठांकडे
इथं अर्ज दिलाय.
ऐकत नाही सर.
कंप्लेंट आहे.
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
बरोबर. ऐका ना
ते
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना मॅडमला आहे ना भेट भेट घ्या, मॅडमची काय घ्या आणि मॅडमला
नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे वरिष्ठांकडे
हा.
म्हणा नाही त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना ऐका ना,
हा ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल होतात हे असं. मग आता देतो त्यांना जा.
चल, विनाकारण मी गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर, तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मग.
ऐका ना, बीडीओला काय म्हणा, बीडीओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन. बरं बोलतो बोलतो.
आणि जरा तिथे
फक्त आपण व्यवस्थित हे करून घ्या.
गेले असते दोन दोन.
तिथं तुमचं समाधान नाही झालंय तर वरिष्ठ पातळीवर पण तुम्ही अर्ज.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे.
हो हो ठीक आहे, चल ये.
आज मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी जा- सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतो का तो.